दिवस सेवा करा, हीच एक माझी आवड आहे. राजाला आनंद झाला आणि राजा आता कौशल्या मातेच्या महालाकडे निघाले. मला वाटतं इथपर्यंत काल आलो होतो आपण. कौशल्या मातेच्या महालातली कथा अतिशय गंभीर कथा आहे, कारण कौशल्या माता हे एक पात्र रामायणातलं असं आहे, मुकुटमणी पात्र आहे, मुकुटमणी पात्र. कारण कौशल्या ज्या वेळेला राजा दशरथ तिच्या महालाच्या अंगणापुढे डोहाळे विचारण्याकरता उभे, त्यावेळेला तिची अवस्था नरसीचे नामदेवराय वर्णन करतात.
सदा समाधीस्थ राम रूप झाली, सदा समाधीस्थ राम रूप झाली.
सदा समाधीस्थ रामरूप झाली, सदा समाधीस्थ रामरूप झाली.
कौशल्या माऊली नामा म्हणे, कौशल्या माऊली नामा म्हणे,
ओ कौशल्या माऊली नामा म्हणे, कौशल्या माऊली नामा म्हणे,
आ कौशल्या माऊली नामा म्हणे, कौशल्या माऊली नामा म्हणे,
ए कौशल्या माऊली नामा म्हणे, कौशल्या माऊली नामा म्हणे.
पाहतसे दृष्टी तेव्हा सावध नारी, पाहतसे दृष्टी तेव्हा सावध नारी,
ओ पाहतसे
दृष्टी तेव्हा सावध नारी, पाहतसे दृष्टी तेव्हा सावध नारी.
श्रावणारी नाही.
श्रावणारी म्हणजे श्रावण अधिक आरी, आरी म्हणजे शत्रू, श्रावणाचा शत्रू दशरथ. डोळ्यानं पाहतात कौशल्या कौशल्या नाही, कौशल्या आता श्रीराम झालेली आहे. संत वाङ्मयात एक सूत्र आहे सज्जनो, चिंतने चिंतने तद्रुपता.
त्याच जर चिंतन केलं तर त्याच्या स्वरूपापर्यंत साधकाची मजल जात असते. ज्याचं चिंतन केलं त्या स्वरूपापर्यंत. कौशल्याचं चिंतन जितकं होतं श्रीरामाचं, ती आता कौशल्या राहिलीच नव्हती. बाप रखुमा देवीवरू विठ्ठलाची भेटी, परिणाम आपल्या संसाटी करुणी गेला. खर तर परमेश्वराची भेट म्हणजे द्वैत शिल्लक राहतच नाही. तो साधक साधक राहत नाही, सिद्ध होतो नाही, परमात्माच होतो. विठ्ठलाच्या भेटीत विठ्ठलाचे भक्त विठ्ठल स्वरूपच होतात, वेगळे राहत नाही. सुवर्णमणी सोनिया ये कल्लोळ जैसा पानिया तैसा मज धनंजया शरण येतो. अर्जुना, माझ्याकडे शरण येण्याची ही पद्धत आहे. माझ मला शरण आला आणि वेगळा जीव अवस्थेत राहिला. पुढे किष्किंधा कांडात मोठी गोड कथा आहे. सुग्रीवाने जेव्हा श्रीरामाला भेट दिली ऋष्यमूक पर्वतावर, तेव्हा सुग्रीव दुःखानं रडला होता. पटकन श्रीरामाने मिठी झोपली. मजही शरण रिगिजे आणि जीवित्वेची असिजे, तरी धीक जिणे इया न बोलिजे न लजे प्रज्ञा केली. सुग्रीवा, मला मिठी मारली आणि तू दुःखी राहिलास. देवाचं श्रीमुख जर पाहिलं तर पाहता श्रीमुख सुखावले सुख, पाहता श्रीमुख
सुखावले सुख पाहता श्रीमुख, सुखावले सुख पाहता श्रीमुख, सुखावले सुख.
डोळ्याची भूक नवजे माझ्या, डोळ्याची भूक नवजे माझ्या,
डोळ्याची भूक नवते माझा, डोळ्याची भूक नवते माझा.
दिवे गोडतीन.
अक्षराचा रस जिभे गोडतीन, अक्षराचा रस जिभे गोडतीन, अक्षराचा रस.
त्याचं श्रीमुख जर पाहिलं तर सुखाला सुख होतो म्हणतो, सुखालाच सुख होते. नामदेवराची गवळणे दुःखाची निवृत्ती सुखाचे हे सुख पाहता श्रीमुख गोविंदाचे.
सुखाचे ते सुख गोविंदाची
आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती.
प्राप्ती.
हे देवाच्या नुसतं मुखाकडे पाहिलं हे फल आहे. आता जिनं देवच आपल्या पोटात साठवला तिला कोणतं फळ सांगावं? ती आता वेगळी राहिलेली नाही. तिला सदा समाधी लागली. सदा समाधीचे दोन प्रकार शास्त्रकारांनी सांगितलेले आहेत.
एक समाधी आहे महाराज, त्या समाधीमध्ये जितका काळ साधक असतो, यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार ध्यान धारणा आणि समाधी, आठवं अंग अष्टांग योगा. या अष्टांग योगाला गुरुजी तिथपर्यंत जाता येतं समाधीपर्यंत, पण त्या समाधीला सविकल्प समाधी म्हणतात. समाधीचा काल संपला की पुन्हा तो असाच देवाना आहे त्या स्थितीवर येतो. पण जी निर्विकल्प समाधी आहे ती चालताय समाधी, बोलताय समाधी. ज्ञानोबांची ओवी सांगेन मी तुम्हाला. तो तो करीत तुली पूजा, तो कल्पितो जपू माझा, तो असे तेच कपिध्वजा समाधी माझी. असा भगवत भक्त ज्या स्थितीत आहे त्या स्थितीत समाधी असते, चालताय समाधी. म्हणून तर चौदाशे वर्षाच्या सविकल्प समाधी घेणाऱ्या योगी राजाला आठ वर्षाच्या चिमण्या मुक्ताबाईनं धडा शिकवला. अरे बेट्या, चौदाशे वर्ष जगून काय केलं? शेवटी सविकल्प समाधीतच. अशी निर्विकल्प समाधी, बोलायला लागला तरी समाधी. अर्जुना देऊनी समाधी सवेची धाविला युद्धी. अर्जुन युद्ध करत होता, समाधी मोडत नव्हती. ती निर्विकल्प समाधी, ती निर्विकल्प समाधी एखाद्यालाच लागते महाराज. असे हजारो साधन करून या अवस्थेपर्यंत जाता येत नाही. मी तर तुमच्या पुढे कबूल करीन की जन्मभर मी जरी रामकथा केल्या तरी त्या अवस्थेपर्यंत आमची मजल जाणार नाही. जिथे कौशल्या माता जाऊन बसली होती, अनेक साधनं करून तिथं जाता येत नाही. नाना साधनाच्या केल्या खटापटा, त्या त्या न पवती हो तयाच्या दार.
याच्या दारवंट
दारवंट म्हणजे त्याच्या दरवाजापर्यंतही जात नाही हे साधनं, अलीकडेच राहतात. असं एक साधन केलेलं आहे तिनं. ते साधन म्हणजे साठविला हरी जी हृदय, या हृदयाचा मन हृदय बंदी खाना केला आणि आज जगाचा बाप कोंडीला.
हृदय मंदिरी
म्हणून ती निर्विकल्प समाधी ते ती आता देहभानावर नाही, कौशल्या कौशल्या नाही. कौशल्याच्या अवस्थेपर्यंत कोण्या लेखकाचे, कोण्या वक्त्याचे, कोण्या कवीचे शब्द जाणं अशक्य आहे. ती ज्या अवस्थेत आहे ती अवस्था सता सताहून विलक्षण अनिर्वचनीय. शास्त्रकार त्याला अनिर्वचनीय ख्याती लावतात. ते आता ती शब्दानं सांगता येत नाही. शब्द मागुता पाऊली वसरे, म्हणून उपमेशी न पुरे. नाही देतायत महाराज माझ्या कौशल्या मातेला उपमा नाही देतायत. नाही द्यावया
उपमा नाही द्यावया उपमा
नाही द्यावया उपमा, नाही द्यावया उपमा.
अनुपम्य हा महिमा, अनुपम्य हा महिमा,
अनुपम्य हा महिमा, अनुपम्य हा महिमा.
तुका म्हणे ब्रह्मा, तुका म्हणे ब्रह्मा,
तुका म्हणे ब्रह्मा, तुका म्हणे ब्रह्मा.
पार या सुखा, नेने पार
या सुखा,
नेने पार या सुखा, नेने पार या सुखा. जळती दोषाचे डोंगर, जळती दोषाचे डोंगर, जळती दोषाचे डोंगर, जळती दोषाचे डोंगर. डोंगर डोंगर.
कौशल्याच्या आत्यंतिक सुखाची मानकरी होऊन बसली होती. त्या सुखाचा महिमा ब्रह्मदेवालाही कळणार नाही. तुका म्हणे ब्रह्मा नेने पार या सुखा. निर्भेळ निरतिशय जे सुख आहे त्या सुखाची मालकीण होऊन बसली होती. ती तिच्या अवस्थेत लीन होती. उदरात असे भक्तांचा कैवारी. नामदेवराय वर्णन करतात, भक्ताचा कैवारी तिनं पोटात सटवला होता.
तेथे कैची उरी देह भावा,
तेथे कैची उरी देह भावा, तिथे देहाचा काय संबंध आहे? आणि आता कथेकडे लक्ष द्या. राजा दशरथ कौशल्याच्या राजमहालाच्या पुढे अंगणात डोहाळे विचारण्याकरता आलेले. खरं बोलायला काय हरकत आहे, धर्मसभा आहे. राजा दशरथ कै कै पासून कोसो दूर अंतरावर माग आहे आणि कै कौशल्या फार पुढे निघून गेलेली आहे. कौशल्या निवृत्ती अवस्थेची मालकीण आहे आणि दशरथ प्रवृत्ती ते प्रवृत्ती. या मनाच्या दोन अवस्था आहेत, दोन. म्हणून राजा एक देह पुढे असे नांदतू त्याशी दोघी नाही. एक प्रवृत्ती आणि दुसरी निवृत्ती. प्रवृत्ती म्हणजे हाव, इच्छा, आशा, स्पृहा. स्पृहा म्हणा पुढा पुढा, आशेचा घे दवडा, विश्व घापे चाडा पाया तळी. ही आशा इतकी खराब आहे, सगळं विश्व जरी पायाखाली आलं बोलू नाही मोठ्या माणसाला, पण बोलूच का तुमच्या आधाराने. मोदी साहेबाला भारताचा पंतप्रधान पद आलं तरी त्यांना असं वाटतंय मी विश्वगुरु झालो पाहिजे जगाचा. इच्छा पुढंच असते. आपण मोदी एवढे होतच नाही, पण त्याची इच्छा अजून अपुरीच आहे, त्याला विश्वगुरु व्हायचंय अजून. ही प्रवृत्ती आहे, प्रवृत्ती, हाव धाव, एकच मनाची अशी अवस्था आहे की त्या अवस्थेत सगळी हाव खुंटल्या जाते. खुंटली धावा तृष्णेची,
कुंटलिया धावा तृष्णेचिया, कुंटलिया धावा तृष्णेचिया, आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा,
आता निश्चिंतीने पावलो, आता निश्चिंतीने पावलो विसावा.
आता निश्चिंतीने पावलो विसावा. कुंटलिया धावा तृष्णेचिया, कुंटलिया धावा तृष्णेचिया.
असं काहीच सांगता येत नाही की मालकिनीची अवस्था पुढं असेल का मालकाची. इथे मालकाची अवस्था कमी आहे. राजा दशरथ प्रवृत्तीत आहे, त्याला हवं मला मुलगा होणार, माझ्या बायकोला गर्भधारणा झालेली आहे, मला मुलगा होणार, माझ्या बायकोला डोहाळे विचार, ही प्रवृत्ती आहे. तिला आता कशाचीच गरज नाही. तिने जगाचा बाप पोटात सटवला, ती निवृत्त अवस्थेत आहे आणि राजा प्रवृत्तीत आहे. आपल्या पुराणादिकात अशा गोड कथा आहेत, मालकापेक्षा बाईचाही अधिकार जास्त असू शकतो. मालकापेक्षाही जरी भारतीय संस्कृती ही पुरुष प्रधान असेल, पण काही काही गोष्टी महाराज बाईपेक्षा मालकापेक्षा बाईचा अधिकार मोठा आहे. तुम्हाला आठवतं का ज्यांनी रामचरित मानस तुलसी रामायण नावाचा ग्रंथ लिहिला आहे, आज तो ग्रंथ धर्मग्रंथ म्हणून ठरलाय. असा तुलसी रामायण ग्रंथाचे लेखक आहेत तुलसीदासजी, गोस्वामी तुलसीदासजी. त्या तुलसीदासाची गुरु कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? कोणाला सांगणार नाहीत ना, लाजीरवाणी गोष्ट आहे. त्याची बायकोच त्याची गुरु आहे. बायकोचाच मंत्र घेतला आणि नंतर साधू झाला. त्याच्या आधी सैतान होता, सैतान. एका बायकोने त्याला सांगितलं, अरे रे रे रे, हाडामासाच्या कोथळ्यासाठी एवढे आटोकाट प्रयत्न, रात्री बेरात्री पुरातून आणि प्रेत पायाखाली घालून प्रेतावर बसून गंगा पार करून आले आणि सापाला धरून वर आले वरच्या मजल्या. इतका प्रयत्न ना तुम्ही जर देवाकरता केला तर तुम्ही देव व्हाल. या शब्दाची उपरती झाली आणि तुलसीदास तुलसीदास बन गए, गोस्वामी झाले गोस्वामी. कोण जाणे कोणा
घडे उपासना कोण या वचना प्रतिपाळे, कोण या वचना प्रतिपाळे, कोण जाणे कोणा खरे उपासना, कोण या वचना प्रतिपाळे, कोण या वचना प्रतिपाळे.
काय सांगावं कोणाचा अधिकार कसा आहे. आज कौशल्या मातेचा अधिकार खूप मोठा आहे. ती रामरूप झालेली आहे. आणि प्रवृत्ती अवस्थेतले दशरथ तिला डोहाळे विचारण्याकरता आले. हाक मारली, माझे प्रिय कौशल्या, ए कौशल्या, तुला काय आवडतं ग? आता ती आवडी निवडीच्या किती पुढे निघून गेलेली होती. तिला काय आवडत होतं या जगातलं? मृत्युलोकी एक आवडते परी एक हरी नामे विन नाही. एकच परमात्मा आवडत असतो महाराज अशा अवस्थेतल्या साधकाला. जगातलं दुसरं काहीच आवडत नाही, सगळं गौण, एकच परमात्मा ध्येय असतो. आता तिला आवडच राहिली नाही, इच्छाच राहिली नव्हती. कृत्य कृत्य झालो आणि इच्छा केली ते पावलो. ती निरीच्छ निर्माण मोहा जित संग दोषा अध्यात्म नित्या विनिवृत्त कामा द्वंद्वैर्विमुक्ता सुखदुःख
सुख सौम्ये संत मुढ पद्मव्ययं
पदम व्ययम तत् त्या पदावरती पोहोचली होती की जे अव्यय परमपद आहे. आता तिला इच्छा कशाची राहिली होती? आणि दशरथ तिला इच्छा विचारतो, तिनं डोळेच उघडले नाही. ती डोळे लावून शांत बसलेली आहे कौशल्या माता. दशरथानं मारलेली हाक कौशल्याच्या कानापर्यंत आली नाही. ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी पहा, जय सोहम भाव प्रतिती प्रगट होय. ज्या वेळेला साधक सोहम भावावर त्याला अनुभव येत असतो, त्याला प्रतीती येत असती, त्यावेळेला इंद्रिय विषय विसरती. ज्ञानेंद्रिय पण आपल्या विषयाला विसरतात, डोळे रूपाला विसरतात, कान शब्दाला विसरतात, जिव्हा रसाला विसरती आणि त्वचा स्पर्शाला विसरती, घ्राण गंधाला विसरते. पंचविषय बाहेर जातात, विषयाची संबंधच राहत नाही. विषय तो त्यांचा झाला नारायण.
नारायण
एकच विषय झालेला असतो परमात्मा, परमपिता परमेश्वर. बाकीचे विषय विषयच राहत नाहीत. अशी निर्विषय निर्वासन झालेली कौशल्या, तिनं डोळे उघडले नाही.
कसं असतं, अशा अतिउच्च अवस्थेला पोहोचलेला सिद्ध साधक म्हणू नये आपण त्याला, सिद्ध तो पुरुष असो वा स्त्री असो, स्त्री पुरुष भेद हा शरीर संबंधाने, आत्मसंबंधाने भेद नाही. आपल्यात आत्मा आहे त्यांच्यात आत्मी आहे का? नाही. सर्वगत आत्मा. जोपर्यंत शरीराचा संबंध या मडक्याचा तोपर्यंत भेद आहे. आणि जिथे शरीराचा संबंध संपतो ना तिथे भेदच राहत नाही ना. सर्वम खल्विदम ब्रह्म, वेदाचं वचन आहे, हे सगळं ब्रह्मस्वरूप आहे. तिला आता कान होते पण जगाचं ऐकण्याकरता नव्हते, तिला मुख होतं पण जगाला बोलण्याकरता नव्हतं, तिला डोळे होते. एकच माझ्या तुकोबारायचं प्रमाण तुमच्या पुढे ठेवलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुकोबाराय म्हणतात इंद्रिय सगळे जरी असले ना तर इंद्रिय विषय विसरत असतात. सहज मी आंधळा गा
निज निराकार पंथे,
सहज मी आंधळा गा निज निराकार
निराकार पंथे वृत्ती हे निवृत्ती झाली, जन न दिसे तेथे निवृत्ती.
वृत्ती हे निवृत्ती झाली, जन न दिसे तेथे.
मी माझे हरपले ठाई जेथेच्या तेथे, माझे हरपले ठाई जेथेच्या तेथे.
माझे ठाई
अदृश्य
तेथी झाले काही दृश्य जे होते, अदृश्य तेथे झाले,
अदृश्य तेची झाले, काही अदृश्य होते.
अदृश्य तेथे झाले काही दृश्य जे होते,
अदृश्य तेची झाले,
काही दृश्य जे होते. सुखे विनिज लोका शून्य सारुनी तेथे, त्रिकुट शिखरी गा दान मिळे आई ते. सुखे विनिज लोका शून्य सारोनी तेथे, त्रिकुट शिखरी गा दान मिळे आई ते. सुखे विनिज लोका शून्य सारोनी तेथे,
तुम्ही निज लोका तुझ्या सारुणी तेथे.
त्रिकुट शिखरी गा सहज मी आंधळा गा शून्य सारोनी तेथे निवृत्ती
काय झालं मी सांगतो, मी गुंतलो तुम्ही खरंच निजले. मी इकडं बाळासाहेबांमध्ये गुंतलो, तुम्ही निजले. प्रभू रामचंद्र भगवान
भगवान की जय.
फार गुणवान मंडळी. कधी कधी प्रेमात काय होतं, विसर पडत असतो. अशी अवस्था प्राप्त झाल्यावर तुकोबाराय म्हणतात, मला जे डोळे होते ना आता ते माझे डोळे उपयोगी राहिले नाही. सहज मला अंधत्व आलं. म्हणजे या डोळ्यानं जग दिसतं ना, हे जग दिसणं संपलं. मग दिसतो काय? जनी वनी अवघा देव. आता जगाच्या जाग्यावर प्रगट गुह्य बोले आणि विश्व विश्व नाही ब्रह्मची केले. अशा अतिउच्च सिद्धाला जग जगत रूपाने दिसत नाही, अदृश्य तेच झाले. काही दृश्य जे होते जरा विषय कळायला अवघड जाईल, आणि आता मी पक्का गुंतलो, मी काय करू आता, विषय तसा पुढे आला की कौशल्या माता त्या अवस्थेला पोहोचली होती, तिच्या डोळ्यांना आता जगत दिसत नव्हतं आणि जगतातलाच एक घटक दशरथ आहे. मग ठीक आहे, तुम्ही म्हणाल महाराज दशरथ तिचा पती आहे. एक विचारू तुम्हाला, दशरथ कौशल्याचा पती शरीराचा की आत्म्याचा? शरीराचा. आता तिच्या शरीराचं तिला भान नाही, तीच शरीरावर राहिली नाही, तिला आता कोण पती आणि कोण पत्नी? ती कोणाची पत्नी नाही, तिचा कोणी पती नाही. हा, मृगजळवत जाईल लया, कोणाचे गणगोत, कोणाचे मायबाप, कोणाचे गणगोत. ये जरा अंदर की बात है, ये आई लोर की बात है नहीं. अशा अतिउच्च शिखरावरती पोहोचली. त्रिकुट शिखरी गा, रजगुण तमगुण आणि